भावसार समाजाच्या वतीनं समाजात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
भावसार समाजाच्या वतीनं समाजातील विविध क्षेत्रातील कार्यरत असलेल्या व्यक्तींना समाजभूषण सन्मान चिन्हानं तसंच दहावी, बारावी, पदवीधर, पदव्युत्तर अशा विद्यार्थ्यांचा भेटवस्तू देऊन तसंच सन्मानपत्र देऊन माजी आमदार कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने, आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आलं. प्रारंभी कुलस्वामिनी हिंगुलांबिका मातेच्या मंदिरात विधिवत पूजा करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक आणि स्वागत राजू हिबारे यांनी केलं. या कार्यक्रमास माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, अनिल पल्ली यांची उपस्थिती होती. मान्यवरांचा सत्कार फेटा, शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन समाजाचे अध्यक्ष माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, सचिव संजय पतंगे, उपाध्यक्ष साई क्षीरसागर आदी पदाधिकाऱ्यांनी केलं. प्राधान्यानं गेली चाळीस वर्ष सामाजिक कार्यात तन मन धनानं अग्रेसर राहून पुढाकार घेणारे विजय पोकाळे यांच्यासह जयश्री पिसे, रुपाली भावसार, चंद्रशेखर आंबरकर, अजय हंचाटे, नागनाथ फुटाणे, शीतल बुलबुले, डॉक्टर दत्तात्रय आंबोरे, सागर ढगे, मनीष भावसार, संतोष हंचाटे, मेघा कटारे यांचा समाजभूषण सन्मान चिन्ह, शाल, पुष्पहार घालून मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी भावसार समाज अध्यक्ष राजकुमार हंचाटे यांनी भावसार समाज आर्थिक महामंडळ स्थापन करण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा आणि भावसार वैकुंठधामसाठी आमदार निधीतून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी केली.
समाजाने ज्या वेळेला आर्थिक महामंडळासाठी देवेंद्र म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं, संपूर्ण महाराष्ट्रामधून आम्ही त्या ठिकाणी मुंबईला गेलो होतो. त्यावेळेला काही अप्रिय कारणामुळे फडणवीस साहेब नाही तर काही दुसऱ्या दोन नंबर पळीतील नेत्यांना पाठवले होते आणि आम्हाला शब्द दिला होता की भावसार क्षत्रिय समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ आम्ही नक्की करू. काल परवा जळगावमध्ये सुद्धा आमच्या समाजाने मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेले आहे. तर दादा, आमची एक पहिली विनंती आहे की तुम्ही सर्वात जवळचे आमदार म्हणून त्यांच्या जवळ आहे, एक मानसपुत्र म्हणून तुम्ही त्यांच्या जवळ आहे आणि तुम्हाला ते दत्तक घेतलं तर म्हणून तुम्ही जर त्या ठिकाणी शब्द टाकला भावसार क्षत्रिय समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ करावं, तर मला वाटतं की ते तुमच्याकडून अतिशय शंभर टक्के काम झाल्याशिवाय राहणार नाही. आपण ते करावं अशी माझी एक तुम्हाला विनंती आहे.
माजी आमदार दिलीप माने यांनी आपल्या मनोगतात समाजासाठी केलेलं कार्य हे सर्वात मोठं काम असतं, याचा आदर्श इतरांनी घ्यावा असं आवाहन केलं. आमदार देवेंद्र कोठे यांनी हिंगलाज मातेचे कोठे परिवार भक्त असून देवीचं महात्म्य हे मनाला भावणारं असून भावसार समाजाच्या कोणत्याही प्रकारच्या कामासाठी आपण तत्पर आहोत. वैकुंठधाम येथील कामासाठी पंचवीस लाख रुपये निधी देईन अशी ग्वाही त्यांनी दिली.
वर्षी प्रथमच समाजातील विविध क्षेत्रात समाजभूषण म्हणून कार्य केलेल्या अकरा विशेष लोकांचा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न झाला.
आणि आता या ठिकाणी समाजाची व्यथा मांडताना राजकुमार हंचाटे सरांनी सांगितले की समाजाला आर्थिक विकास महामंडळ व्हावं ही समाजाची मागणी त्यावेळेस आपण तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे व्यक्त केली. सर, काळजी करू नका, तुम्हाला माहिती आहे माझं पालकत्व देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वीकारलेलं आहे. आपल्या समाजाचं प्रत्येक काम मी माझ्या समाजाचं काम आहे याच भावनेतनं आपल्या मुख्यमंत्री साहेबांकडे मांडेल. आपल्या सगळ्या समाजाचे जे काही शैक्षणिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, राजकीय प्रश्न असतील, हे सगळं महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण निश्चितच येणाऱ्या काळात सोडवून घेऊया.
या कार्यक्रमास भावसार समाजातील विविध क्षेत्रातील सर्व संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.